तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आता एक रोमांचक वळणावर पोहोचली आहे, जिथे अर्जुन सायलीला साक्षी विरोधात एक मोठा पुरावा सापडला आहे आणि आता हळूहळू सगळ्या सुभेदारांना प्रियाचं खरं रूपही दिसायला लागलं आहे. पण हे सगळं शूटिंग करताना मात्र मात्र डिरेक्टरकडनं काही चुका घडल्यात. आता मी असं का म्हणतो, त्याच्यामागे एक कारण आहे. जर मागचे काही भाग तुम्ही बघितले असतील तर त्या चुका तुम्हाला नक्कीच कळतील आणि जर कळाले नसतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी मला सांगा की मी जे बोलतो ते बरोबर आहे की नाही आहे ते. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर पहिली चूक मित्रांनो इथे घडली आहे. तुम्ही बघितलं असेल की प्रतापने प्रियाला साक्षीसोबत बोलताना बघितलं असतं. मग सगळे सुभेदार मिळून तिला झापतात की तू असं काय केलं आहे. आणि पुढच्या क्षणी जेव्हा आनंद सर त्यांना सगळ्यांना बोलवतात एका हॉलमध्ये आणि ते सगळे विसरून जातात. अश्विन तिला फक्त विचारतो, तुझी खरंच साक्षीसोबत मैत्री आहे का? आणि ती नेहमीप्रमाणे सांगते काय नाही, जस्ट हाय हॅलो केलं. मग तोही म्हणतो ठीक आहे, डॅडकडनं काही गैरसमज झाला असेल. आणि त्याहून कहर म्हणजे ज्या प्रतापने तिला असं करताना बघितलंय, साक्षीसोबत हसत खेळताना बघितलंय, तोही पुढच्या सीनमध्ये चैतन्यासोबत एकदम रिलॅक्स मोडमध्ये दिसतो. अरे काय वेडं समजतं का प्रेक्षकांना तुम्ही? मित्रांनो, दुसरी चूक म्हणजे केली आहे आपल्या अर्जुन सुभेदार आणि सायलीने. या मालिकेत अर्जुन इतका हुशार वकील दाखवला आहे आणि सायली पण हुशार दाखवली आहे, तरी पण त्यांनी इतक्या बेसिक चुका केल्या आहेत. काय केलं मित्रांनो त्यांनी, तर तुम्हाला तेही सांगतो मी की दोघेही महिपतच्या घरी जातात का, तर त्यांना साक्षी विरोधात एक पुरावा गोळा करायचा असतो, तो म्हणजे ते एस नावाचं पेंडंट असलेलं लॉकेट. ठीक आहे, इथपर्यंत सगळं ठीक होतं. आता दोघे चोरून महिपतच्या घरात शिरतायत, दोघांनाही हातामध्ये हँडग्लोव्ज घातलेत का, तर त्यांचे हाताचे ठसे कुठे उमटू नये म्हणून. कारण उद्या ज्यावेळेस महिपत आणि साक्षी घरी येतील, त्यांना जर कळालं की आपल्याला चोरी झाली, तर बोटांच्या ठस्यावरून साहजिकच त्यांचे पुरावे त्यांना लागतील की आपल्या घरात अर्जुन आणि सायली चालली होती. हे तर कॉमन सेन्स आहे. पण मित्रांनो काय चूक केली ते बघा तुम्ही आता. ठीक आहे, अर्जुन सायली ज्यावेळेस महिपतच्या घरामध्ये येतात, खिडकीतनं उतरतात, त्यांच्या पायाच्या ठसे ते उमटतात. पण आपण एक वेळा असं म्हणू की ठस्या पायाच्या म्हणजे बोटांच्या ठस्यावरनं कसं कळणार की तो अर्जुन होता म्हणून, ते पण ग्राह्य धरलं. पण ज्यावेळेस अर्जुन आणि सायली आतमध्ये येतात, तर अर्जुन काय करतो, हाताने ती खिडकी बंद करतो आणि त्यावेळेस तुम्ही नोटीस केलं असेल त्याच्या हातात ग्लोव्ज नसतात. ठीक आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस साक साक्षीच्या रूममध्ये सायली जायला निघते जिन्यावरनं, त्यावेळेस ते रेलिंगला हात लावत लावत चालते, म्हणजे त्या रेलिंगवर तुझ्या हातात ठसे उमटलेले आहेतच. दुसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढची अशी गोष्ट आहे मित्रांनो, दोघे ज्यावेळेस त्या रूममध्ये शिरतात, म्हणजे अर्जुन महिपतच्या रूममध्ये आणि सायली मही साक्षी रूममध्ये, तेव्हा पण दोघांच्या हातामध्ये हँडग्लोव्ज नसतात. म्हणजे दोघेही बिना हँडग्लोव्जचे ते महिपत साक्षीचं बेडरूमचे दार उघडतात. त्यावेळेस त्यांच्या लक्षात नाही आलं की आपला हँडग्लोव्ज घातले पाहिजे म्हणून. म्हणजे एवढं सगळं केल्यानंतर आतमध्ये शिरल्यानंतर ते काळजी घेतात की हँड ग्लोव्ज घालतात म्हणजे कुठल्याही वस्तूला आपल्या हातात ठसे येऊ नये म्हणून. म्हणजे किती मूर्खपणा डायरेक्टरने दाखवला आहे. आणि ही लहान सहान चूक बाकी कोणाच्या लक्षात कशी नाही आली मला तेही कळत नाही. म्हणजे हे काय समजतात, प्रेक्षक आपल्या मालिकेला प्रेम देत आहे म्हणजे प्रेक्षकांनी त्यांचं डोकं साईडला ठेवलं की काय, एवढं पण नका करू रे, थोडंफार तरी लॉजिकल दाखवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला तिसरं पुढं सांगतो मी बघा. आता आता काय घडतं आहे, त्यांनी चोरी केली, त्यांना तो दागिना सापडला वगैरे वगैरे, पण सगळं ठीक होतं. आणि महिपत साक्षीला पण कळतं आपल्या घरात कोणीतरी आलं होतं, कारण ते पाय ठसे त्यांनी बघितले असतात. आता कोण आलं हे कसं कळणार? मग इकडे त्यांच्याकडे आहे डिटेक्टिव्ह प्रिया. म्हणजे ह्या मालिकेत मला खरं क्रेडिट द्यायचं आहे प्रियाला. तिची तिची जी भूमिका आहे ना इतकी सक्षमपणे उभी केली आहे लेखकाने आणि डायरेक्टरने, खूप काळजी घेतली आहे. सगळ्यांपेक्षा हुशार तीच दाखवली. ती सुभेदार अशी गोंडाळते, किल्लेदारला तर त्याने खिशामध्ये ठेवला आहे. तीच त्याला सांगते की मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते, कुठल्या कॉलेजमध्ये कोणालाच माहीत नाही. असा कसा बाप असेल ज्याला माहीत नाही मुलगी कुठल्या कॉलेजमध्ये जाते. मग तिकडे साक्षी सुभेदारांकडे आल्यानंतर सुद्धा कोणीच तिला विचारलं नाही की तू कधी कॉलेज जातेस, कधी काय जातेस. कोणीही तिच्यावर फॉ फॉलोअप घेत नाही की कुठलं कुठल्या कॉलेजला खरीच जाते म्हणून. आणि अर्जुनने सुद्धा कधीच हे बघितलं नाही की ती खरंच कुठल्या कॉलेज जाते म्हणून. म्हणजे किती मूर्खपणा आहे या मालिकेमध्ये बघा. बरं, त्याहून कहर काय केला तुम्हाला ते सांगतो मी. अर्जुन आणि सायलीने मी मग मगाशी म्हटल्याप्रमाणे महिपतच्या घरात चोरी करून ते आले वापस. आणि प्रिया इतकी हुशार दाखवली आहे की ती ज्यावेळेस बाहेर येते तिला ना त्या बुटाचे म्हणजे ठसे दिसतात जमिनीवर. मग ती अर्जुनचं बूट हातामध्ये घेऊन बघते, तिला कळतं की ह्याच्या बुटाच्या मागे माती आहे. मग ती लगेच काय करते, साक्षीला फोन करून सांगते की बाई तुम्हाला तो फोटो पाठवला होता आणि त्यात जे बुटात ठसे उमटले ते आणि आमच्या घरी असलेले ठसे दोन्ही मॅच करतायत. म्हणजे हिलाच ना पोलिसामध्येच, म्हणजे हिला पोलीस व्हायला पाहिजे होतं किंवा डिटेक्टिव्ह किंवा एक हुशार वकील हीच व्हायला पाहिजे होती ॲक्च्युली. तिने म्हणजे साक्षीला पटवून दिलं की तुझ्या घरात जी चोरी झाली ती ही अर्जुननेच केली. म्हणजे बघा, म्हणजे उगाच मालिका लांबवायची लांबवायची म्हणून काय करतात ते, एवढं भारी कॅरेक्टर आहे अर्जुनचं, रविराजचं, त्याला त्यांनी प्रियाच्या कॅरेक्टरने डॉमिनेट केलं आहे. म्हणजे प्रियाचं कॅरेक्टर इतकं हुशार दाखवलं आहे की सगळ्यांना ते पूर्ण उरतं आहे. हे मालिका ठरलं तर मग म्हणण्याऐवजी प्रियाच्यानुसार ठरलं तर मग असं म्हणायला हरकत नाही आहे. तर मित्रांनो, इथपर्यंत मला चुका लक्षात आल्या आहे. याच्याशिवाय तुम्हाला काही चुका लक्षात आल्या असतील तर कमेंट जरूर करा. आणि तुम्हाला मी ज्या चुका सांगितल्या त्या पटल्या असतील तर हो तरी म्हणा कमेंटमध्ये. आणि हा जर तुम्हाला तरी पण सुद्धा ठीक आहे, मलासुद्धा हे काय मालिका फार आवडते, तुम्हाला पण आवडत असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा या व्हिडिओला. आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. तो.